तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. तीस महसूल मंडळे डेंजर झोनमध्ये, शंभर मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी झाला. जळगाव जिल्ह्यातील स्थिती, यावल व रावेर तालुक्यात सर्वात कमी पर्जन्यमानाची नोंद. पीक विम्याच्या निकषात बदल, शेतकरी नाराज. नवीन नियम शेतकऱ्यांसाठी ठरू शकतोय अडचणीचा. पूर्वी जर एखाद्या तालुक्यात एकवीस दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पावसाचा खंड पडल्यास शेतकऱ्यांना एकूण नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के रक्कम तात्काळ अग्रिम म्हणून दिली जात होती. हा महत्त्वाचा नियम आता रद्द करण्यात आला आहे. यामुळे पावसाच्या मोठ्या खंडाने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळणार नाही. आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस भरती, तब्बल दहा हजार पदांसाठी अर्ज मागवले जाणार. पोलीस होण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते. ऑक्टोबरमध्ये दहा हजार पदांसाठी भरती केली जाणार आहे. कृषी अवजारे, कपडे, खाद्यान्नासह जीवनावश्यक वस्तू स्वस्त होणार. बारा टक्क्यांचा स्लॅब रद्द होणार किंवा पाच टक्क्यांवर येण्याची शक्यता. सरकार बारा टक्क्यांचा जीएसटी स्लॅब पूर्णपणे रद्द करण्याच्या किंवा त्यातील जीवनावश्यक वस्तू पाच टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आणण्याच्या पर्यायावर गंभीरपणे विचार करत आहे. या बदलाचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या जीवनावर होणार असून विशेषतः मध्यम आणि गरीब गटातील कुटुंबांना दिलासा देण्याचा सरकारचा मुख्य उद्देश असणार आहे. शेतकरी कर्जमाफीवरून विधिमंडळात गदारोळ, विरोधकांचा सभात्याग, शेतकऱ्यांच्या आडून विरोधकांचे राजकारण, अजित पवार यांचा आरोप. मृगबहार दोन हजार पंचवीस मध्ये फळपीक विम्यासाठी अर्जास सहा जुलैपर्यंत मुदतवाढ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. मृगबहार दोन हजार पंचवीस साठी हवामान आधारित फळपीक विमा योजनेच्या अर्जास राज्य सरकारने चार दिवसांची मुदतवाढ दिली आहे. शेतकरी आता सहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकणार आहेत. उद्धव गटाच्या याचिकेवर सुप्रीम चर्चा, धनुष्यबाण चिन्हावर चौदा जुलै रोजी सुनावणी होणार. राज्य शासन म्हणते शेतकऱ्यांची समजूत काढा, शक्तीपीठ महामार्ग विरोधामुळे प्रशासनापुढे पेच. आंदोलक शेतकऱ्यांचा रुद्रावतार पाहून शेतकऱ्यांची समजूत काढा, त्यांच्याशी संवाद साधा, अशा सूचना राज्य सरकारकडून प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. अवताला जुंपलेल्या शेतकऱ्याला मदत मिळणार. हडोती येथे अंबादास पवार यांच्या घरी पोहोचला कृषी विभाग. हडोती येथील शेतकरी अंबादास पवार यांनी बैलजोडी नसल्यामुळे स्वतःला अवताला जुंपून शेती केली. ही परिस्थिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर कृषी विभाग व सहकार संस्थांनी तातडीने मदत दिली. ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकामुळे खरे शेतकरी संख्या उजेडात. पुणे जिल्ह्यात चाळीस टक्के शेतकरी फक्त नावालाच, सहा लाखच खरे शेतकरी. बारामती तालुक्यात सर्वाधिक एक लाख सव्वीस हजारांहून अधिक शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे, तर हवेली तालुक्यात ही संख्या एकोणसाठ हजारांच्या घरात आहे.
अतिवृष्टीने नुकसान, शेतकरी हैराण. शिराळा तालुक्यात दुबार पेरणीचे संकट, उघडकीस आवश्यक. मी गुरं पाठवीन, शेत नांगरणाऱ्या वृद्ध शेतकऱ्याला मदतीला अभिनेता सोनू सूद धावून आला. अभिनेता सोनू सूदने शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याला मदत करण्याचं वचन दिलंय. हा शेतकरी स्वतः गुराढोरांशिवाय शेत नांगरत होता. नियमित कर्जदार शेतकऱ्यांना अनुदान नाहीच, चार वर्षांपासून प्रतीक्षा. वारणा भागातील चित्र, तातडीने लाभ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नांदेड जिल्ह्यात कारभाऱ्यांची आरक्षण सोडत, थेट जनतेतून होणार सरपंचांची निवड, एक हजार सत्तावन्न ग्रामपंचायतींचा समावेश. अहिल्यानगर जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार, बचत खात्याची रक्कम परस्पर कर्ज खात्यात वर्ग, शेतकरी खातेदाराला कल्पनाच नाही, शेतकरी रडकुंडीला. दिव्यांग असल्याने राजीव गांधी निराधार योजनेतून मानधन मिळते, ते त्यांच्या बचत खात्यात जमा होते. मात्र तेथील शाखाधिकाऱ्याने पीक कर्ज थकीत असल्याने त्या खात्यावर होल्ड लावल्यामुळे पैसे काढता येत नव्हते. शक्तीपीठ कागदावर, दलालांचा मात्र धुमाकूळ, पाचपट किंमत देण्याच्या बाता. सरकारने अद्याप भरपाईची रक्कम जाहीर केली नसतानाही बाधित शेतकऱ्यांची दलालांचा संपर्क. धुळे जिल्ह्यातील हजारो महिला लाभार्थी अजूनही साड्यांपासून वंचित. तीन महिन्यांच्या रेशन वाटपामुळे साडी वितरण थांबले, महिलांमध्ये नाराजी, प्रशासनापुढे आव्हान. राज्यामध्ये कापूस कमी होण्यास शासन जबाबदार, उच्च न्यायालय, शासन आणि सीसीआयचे धोरण नसल्याची खंत. मुंबई उच्च न्यायालयाने राज्यातील कापूस खरेदी केंद्रांवर असलेल्या समस्यांवर सरकारला दोषी ठरवले आहे. सरकार आणि सीसीआयचे स्पष्ट धोरण नसल्यामुळे कापसाचे उत्पादन कमी होत आहे. पीक विम्याची तीनशे एकोणीस कोटींची नुकसान भरपाई कधी मिळणार? बुलढाणा जिल्ह्यातील अडीच लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बिस्किटमध्ये जिवंत अळी, भरपाई देण्याचे ब्रिटानिया कंपनी आणि केमिस्टला आदेश. ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडून ग्राहकाला दिलासा, मिळणार दीड लाखांची भरपाई. हमीभाव खरेदी कोणासाठी, शेतकरी का दलालांसाठी? नाफेडने हमीभावाने केलेल्या सोयाबीन खरेदीत सावळ्या गोंधळावरून विधानसभेत विरोधकांनी पणन विभागावर जोरदार हल्लाबोल केला. झाडे जगवण्यासाठी नवीन कायदा, पन्नास हजार दंडाचा कायदा सरकारने मागे घेतला, वनमंत्री गणेश नाईक यांची विधानसभेत घोषणा. कमी पटसंख्या असलेल्या मराठी शाळा सुरूच ठेवणार, शिक्षकांचे योग्य समायोजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिलासा. कृषी न्यायालये स्थापन करावीत, शेतकरी फसवणुकीवरून मुनगंटीवार यांचा सरकारला घरचा आहेर. राज्यातील शेतकऱ्यांच्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी कृषी गुन्हे शाखा आणि कृषी न्यायालयांची मागणी विधानसभेत झाली. अकोल्यातील अंतूर कंपनीने त्रेसष्ट लाखांची फसवणूक केल्याचा आरोप उपस्थित होताच सरकारला कारवाईचं आश्वासन द्यावं लागलं. वाहतूकदारांचा संप पहिल्याच दिवशी फटका, वीस टक्के जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक घटली.
सोयगाव तालुक्यात कपाशीवर वाणीकिडीचा प्रादुर्भाव, शेकडो एकरांवरील पीक धोक्यात, शेतकरी चिंताग्रस्त झाला. मक्याचे पीक डुक्कर आणि सोयाबीन हरिण वारण वानर करतायत उद्ध्वस्त. जळगाव जिल्ह्यात केळीचा टक्का वाढला, जळगाव तालुक्यात मात्र घटला. दोन हजार सातच्या तुलनेत लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवर रोहित पवारांचा हल्लाबोल, मिस्टर जॅकेट म्हणत केली त्यांच्यावर टीका. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर तीव्र टीका केली. पवार यांनी खोचकपणे मिस्टर जॅकेट असा उल्लेख करत कृषी मंत्र्यांवर निशाणा साधलाय. सातारा जिल्ह्यातील प्रमुख प्रकल्प निम्मे भरले. जून महिन्यात दमदार पाऊस, कोयनेला चोवीस तासात सर्वाधिक सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद. मोबाईलवरून करा आता सौर कृषी पंपाची तक्रार, महावितरणतर्फे सुविधा, टोल फ्री क्रमांक देखील उपलब्ध. वादळी पावसाने जळगाव जिल्ह्यात केळीची पुन्हा एकदा हानी. रविवारी झालेल्या पावसामुळे सायंकाळी अनेक भागात वादळी पाऊस झालाय. यात चोपडा व रावेर तालुक्यातील केळी, मका आणि पपई या पिकांची मोठ्या प्रमाणात हानी झाली. वसमत येथे पिकलेल्या केळीला इराणची मागणी, दोन हजारांवर भाव मिळतोय, केळी उत्पादकांमध्ये आनंदाचे वातावरण. त्या वृद्ध शेतकऱ्याचे कर्ज सहकार मंत्री फेडणार, कृषी मंत्रीही मदतीला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जाची परतफेड करण्याचा विश्वास दिलाय. तर कृषी अधिकाऱ्यांनी बांधावर जाऊन सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.